हाय फ्रेंड, माझं नाव वंदना आहे. माझं वय 40 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 20 वर्षे झाली होती. माझा नवरा एका प्रायव्हेट बँकेमध्ये कामाला होता. 2 वर्षापूर्वीच तो एका आजाराने निधन पावला होता. तेव्हा घरी मी एकटीच होते. माझा एकुलता एक मुलगा एका मोठ्या शहरामध्ये नोकरी करत होता. तो मला त्याच्याजवळ राहण्याचा खूप आग्रह करत असे, पण मला इकडची सवय असल्यामुळे मी तिकडे जास्त दिवस राहत नसे. आमचे एका छोट्या शहरामध्ये घर होते. माझ्या नवऱ्याने ते 20 वर्षापूर्वीच बांधलं होतं. माझा नवरा मला खूप जीव लावायचा, पण नंतरच्या काळात त्याला पिण्याची सवय लागली होती. त्यामुळे त्याचं माझ्याकडे फार लक्ष नसायचं. या वयात देखील मी खूपच सुंदर दिसत होती. माझ्या मैत्रिणी मला म्हणायच्या, तू नक्की काय खातेस तेव्हा एवढी सुंदर दिसतेस. पण मला पहिल्यापासून नॅचरल राहण्याची सवय होती. वेळेवर जेवण करणे आणि कोणतंही फार टेन्शन न घेणे या सवयीमुळे माझी हेल्थ चांगली होती. कधीकधी मला वाटायचं, या वयात आपली ती गरज पूर्ण झाली असती तर अजून आपण टवटवीत राहिलो असतो. पण माझी ती इच्छा अजूनही पूर्ण होत नव्हती. मला वाटायचं, या वयात माझ्याकडे आता कोण पाहिल. आमच्या शेजारी एक गोविंद नावाचा मुलगा होता. त्याचं वय 30 वर्षाच्या पुढे गेलं होतं. त्याच्या घरचे त्याच्या लग्नासाठी खूप स्थळ पाहत होते, पण तो कामधंद्याला नसल्यामुळे त्याची सोयरीक जमत नव्हती. यामुळे गोविंद खूपच वैतागला होता. त्याला वाटायचं आपलं लग्न व्हावं म्हणजे सर्व काही सुरळीत होईल. त्याचं लग्न जमत नाही म्हणून त्याने माझ्या मागे लागायला सुरुवात केली होती. त्याला वाटायचं ही बाई या वयातही खूप सुंदर दिसत आहे, हिच्याकडून आपली ती इच्छा पूर्ण झाली तर बरं होईल. त्याचं वागणं खूप बदललं होतं. तो माझे कोणतेही काम पटकन ऐकायचा. त्याचे आईबाबा कामाला गेले की तो मुद्दाम माझ्या घरी यायचा आणि खूप वेळ गप्पा मारायचा. लग्नाच्या गप्पामध्ये त्याला खूपच इंटरेस्ट होता. बायको मिळाली तर मी तिच्याशी कसं वागेल याविषयी मला तो सांगत असे. माझ्याशी बोलताना त्याचे सारं लक्ष माझ्या शरीराकडे असायचं. तो मला पायापासून ते डोक्याच्या केसापर्यंत खूपच निहाळून पाहत असे. माझी भरदार छाती त्याला फारच आवडत असे. मलाही नवरा गेल्यापासून ते सुख मिळत नव्हतं. यामुळे माझ्याही मनात विचार यायचा की या तरुण पोराकडून आपण आपली ती इच्छा पूर्ण करावी, कारण त्यालाही त्या गोष्टीची खूप गरज आहे आणि म्हणून तो आपल्या एवढं पुढे पुढे करत आहे. एके दिवशी मी पायरीवरून उतरत असताना पाय घसरून पडले होते. त्याने मला पाहिलं होतं. तो पटकन धावत आला आणि मला दोन्ही हाताने उचललं आणि घरामध्ये घेऊन आला होता.
मला फार काही लागलं नव्हतं, पण तो माझी खूपच काळजी घेत होता, कारण त्याला माझ्या अंगाला हात लावायला मिळत होतं. माझ्या गुडघ्याला थोडं लागलं होतं, म्हणून त्याने साडी थोडी वर केली आणि गुडघ्याला औषध लावून चोळू लागला. औषध लावताना हळूहळू त्याला सर्व काही पाहायला मिळालं होतं, म्हणून तो दमच काढत नव्हता. त्याचा तो उड्या मारायला लागला होता. ते पाहून माझी इच्छा तीव्र झाली होती. थोड्या वेळाने तो माझ्या अंगाची चांगलीच मालिश करू लागला होता. मला जिथे मार लागला नाही तिथेही तो हाताने चोळायचा आणि चांगलीच मालिश करत होता. मी मुद्दामहून डोळे झाकून घेतले होते. नकळत त्यांनी त्याचे वस्त्र काढले होते आणि माझेही काढले होते. हळूहळू तो माझी चांगलीच मजा घेऊ लागला होता. 3 वर्षाचा गॅप असल्यामुळे सुरुवातीला मला खूप त्रास होत होता, पण तरीही तो जोराने आतमध्ये ढकलत असे. नंतर मलाही चांगली मजा वाटायला लागली होती. तसा त्याला आणखी जोर चढला होता आणि तो माझी चांगलीच जिरवत होता. आमच्या त्या बेडवर त्याने मला चांगलेच खेळवले होते. 1-2 तास झाल्यावर तो थकला आणि मला म्हणाला, बस झालं आता. इथून पुढे मी तुमच्याकडे रोज येत जाईन आणि तुमची चांगलीच सेवा करत जाईन. असं म्हणून तो तरुण पोरगा बाहेर निघून गेला आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून त्याचे आईबाबा कामाला गेले की तो हळूच यायचा आणि माझा चांगलाच उपभोग घेऊन जायचा. या वयात मला ज्याची गरज होती ते मिळाल्यामुळे मी आणखी समाधानी राहत होते आणि टेन्शन फ्री आयुष्य जगत होते.